माऊली, patlu आता एवढा खुश होईल ना का बस.
हा.
आपण किती समोसे आणले हा ना patluसाठी?
4-5.
जास्त समोसे आणले, जास्त.
नाही, 4-5 100 असतील.
<laughs> अय अरे तुम्ही इथं बॅडमिंटन खेळत बसले का?
हा.
समोसे आणले मी patluसाठी,
समोसे
आम्हाला आणले का? खायला?
मग तुम्हाला पण आणले या बाई याच्यात.
मला दे द्या ना.
patlu तुमच्या संगत घ्यायचं ना खेळायला त्याला.
ते म्हणे मला लय भूक लागली, तुम्ही खेळा, मी समोसे खाल्ले का मग खेळा.
पप्पा ए, धर गं.
मग patlu घरातच आहे का?
घरातच बसेल.
पप्पा, पप्पा, मला बी खेळायचो राहिला मग ये.
काय काय बॅडमिंटन?
हा.
बर बर खेळ तू. चल मी आता ये ना patluला देऊन आलो. हा हा खेळा खेळा, पत्र्यावर घालू नका ते फुलं.
खेळू का आम्ही दोघं जण?
मी आलो. चला आता patlu एवढा खुश होईल का बस, एक नंबर. चला patlu, patlu, patlu कुठे गेला patlu? हे अरे patlu रडू राहिला वाटतं. patlu रडू राहिला, आवाज येऊ राहिला रडायचा, आवाज येऊ राहिला घरात.
तुला काय झालं अचानक?
काय माहिती घरामध्ये पाय तो रडू राहिलाय, आवाज येऊ राहिला मला,
कुठे? चला मामी इकडे या.
मला आवाज आला. हा कुठे patlu?
patlu पलंगावर आहे.
हा काय ग, काय काय माऊली, काय
खाली पा.
भूताचं बाळ.
बाळ?
डेंजर आहे ते भूत.
आणि तिथं patlu बी झोपला.
अरे बाबू, ए patlu बेशुद्ध पडला का काय?
patlu.
भूताचं बाळ आहे शीतल,
हा.
बापरे.
भूताचं बाळ आहे माऊली. हा
मी थोडं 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 हलू राहिले त्याचं.
अरे बापरे, काय करावं आता त्याला? हे भूताचं बाळ आहे, हेच रडत होतं काय ना मग
हा हा.
हा.
त्याला पाहूनच आपला patlu बेशुद्ध पडलाय.
हे आता patluला उठवा ना.
patluला आता कस काय उठवायचं? patlu, हे अरे बाबू, हे आपोआप रडायला लागलं पाहिजे बाळ.
इकडे यायला ते दरवाजा.
हो इकडेच यायला लागलं. अरे अगं, हे अरे काय करायचं आता? हे दार लोटीतो भाऊ, ते इकडे चेवर राहिले.
आता patluला बाहेर काढायचं
हे बाबू, हे अरे
गो, आला
का याला बाहेर काढायचं?
त्या बाळाला येऊ दे इकडं, इकडं वय, इकडं वा
मागोय मागोय मागोय.
नाही, ते बाळाला येऊ दे इकडे.
तुम्ही, तिकडे लपून राहा.
बापरे,
बंद झालं का रडणं?
रडणं बंद झालं
हो.
चालू होईल बसलोय. मागोय माऊली माऊली मागोय.
माऊली. अरे इकडेच थांब ना मम्मी जवळ थांब.
त्याला जाऊ दे,
लाल लाईट लागू राहिले डोळ्यातून.
हा तेच ना मग त्या भूताच्या त्या बाळाच्या डोळ्यातून आहे ना लाल लाईट लागत आहे ते रडायच्या वेळेस, पण आता ते बंद झालं रडायचं.
त्याला जाऊ दे.
हा.
हं त्या patluला कसं काय उठवायचं रे आता?
आता मध्ये कसं जायचं? या बाजूने जायचं का?
नको नको थांब 2 मिनिटं.
नको आहे ना, आता ते माझ्या पायाला धरेन
थांबोय.
एकच हे समोसे आणले patluसाठी, हे बाळ कुठून आलं तेच कळाना.
असं. हा.
patlu, हे बाबू, अरे परत रडायला लागलं.
पप्पा, लाल
हा लाल लाईट लागला ना, धर ये समोसे हातात धर.
इकडं वा, इकडं वा.
अरे बाबू, इकडे येऊ राहिलं ते बाळ, इकडे येऊ राहिलं. हो ये बाय, आलं इथपर्यंत आले ते. हं बाबू, माऊली इकडे वय.
मला पाणी प्यायचंय.
ए थांब, पाणी प्यायचं तुला, जरा वेळ थांब जरा. ते कुठे मला पाहू दे. ए, अरे इथं आले ते, हे बाय इकडेच आले ते. अरे बाबू, ए, एक साईडने जाते का त्या patluला उठवते का?
हा, मला पण असंच वाटतंय.
अगो धरेल तुला हो.
जाय बाय, जाय त्याला उठव, उठव म्हणाव आम्ही आलो म्हणाव. हे इथं आले, त्याचे हातपाय इथं आले माव. ए शीतल, हे बाय.
हे मागं मागं.
मामा चालेल बघ
हं हा जाय जाय जाय, आम्ही हाय, जाय तू, जाय पटकन. गेले गेले.
ए, ए.
हा तू, हा जाय जाय पटकन, उठव patluला उठव. इकडं चालू, मी इकडं जातो पटकन. ए उठ उठ patlu, आम्ही आलो, घाबरू नको, घाबरू नको. ए patlu अरे लय घाबरलाय तो. बस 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 इथं बस. हा
ते बाळ.
हो, ते बाळ गायब झालं.
हा
माझ्या डोळ्यासमोर गायब झालं ते.
बाळ गायब झालं?
हा, एवढं आलं तुम्ही मध्ये लपले होते, ते आपोआप गायब झालं.
कुठं आलत? इथं आलत ना? तू दरवाजा लाव पटकन, पटकन दरवाजा लाव.
दरवाजा लावून घ्या.
patlu उठ उठ, आम्ही आलोय, समोसे खाऊन घे, उठ, घाबरू नको, उठ उठ उठ.
समोसे आणले तुला.
समोसे आणले, आम्ही आलोय, घाबरू नको. ते बाळ गेलं. धर त्याला, धर. ते लईच घाबरलं patlu.
हा.